आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
सध्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांचे वारे वाहत असल्यामुळे शिंदखेडा तालुक्यातील विरदेल गटामध्ये शिवसेना उबाठा गटाचे शहराध्यक्ष संतोष देसले यांची उमेदवारी लोक आग्रह लढवणार आहेत. नुकताच त्यांनी अमळथे, नेवाडे, सोनेवाडी सह काही गावांमध्ये भेटी दिली. त्यामध्ये त्या गावात स्वतः वाजत गाजत आरती ओवाळून मोठ्या जल्लोषपूर्ण स्वागत करण्यात आले. त्यातून आपण उमेदवारी करावी असा सर्व मान्य गावकरी लोकांकडून इच्छा व्यक्त झाली. त्यानुसार आपण शिवसेना उबाठा गटातून मला विरदेल गटातून उमेदवारी मिळावी अशी विश्वासदर्शक मागणी केली आहे. एकंदरीत अनेक गावातील स्वतः लोकांनी पुढे येत उमेदवारीचा आग्रह धरला असून पक्षाने विचार करून आपणास न्याय द्यावा, न्याय न दिल्यास अपक्ष देखील लढा असा आग्रही सूर अनेक गावात स्वतः भेटीतून नागरिकांनी केला. मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून संतोष देसले यांनी आपली उमेदवारी जनतेच्या विश्वासाने लढवणार असल्याचं स्पष्ट केलं असून नक्की ही लढाई लढू असा संकल्प त्यांनी केला. अहोरात्र गोरगरीब जनतेला मदतीला धावून जाणारा सर्वमान्य एकमेव जनसेवक असल्याची ओळख निर्माण केली आहे. म्हणून अशा जनसंपर्क असलेल्या व्यक्तीसोबत नक्की साथ आणि मदत राहील असा विश्वास देत उमेदवार म्हणून पसंती दिली आहे.
माझ्या पक्षाकडनं उमेदवारीची मागणी केलेली आहे. महाविकास आघाडी आणि माझा पक्ष म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना. आता उमेदवारीची चाचपणी चालू आहे, आमचे पक्ष श्रेष्ठी सांगतात. ठीक आहे, मी पण आता पक्षश्रेष्ठीकडे मागणी केलेली आहे. जर मला आता तिकीट मिळाला तर महाआघाडीकडनं उभं राहणार आहे आणि जरी नाही मिळालं, जसं मी आता कौल मागायला आलो मतदानाचा, तसा कौल तुमच्याकडनं मला पाहिजे. आणि आज जी उपस्थिती आहे या खेड्यांमधली, समजा आज नेवाड आमळते गाव झालं, वरपडा झालं, आता नेवाडे गाव आहे, नंतर आता सोनेवाडी गाव आहे. मी सामान्य लोकांसाठी काम करणारा माणूस आहे. इथं बसलेला एकही माणूस सांगणार नाही की अण्णाले फोन करा होईन, अण्णा उन्हा नाही होणार, दवाखाना हो किंवा काही विशेष हो. जर आपला उमेदवारीना विचार होयना तर शंभर टक्का गुलाल पडील, नाही होयना तर थोडं तकलीफ करणं पडेल, बस इथलं आहे. आता या ज्या बडेल आहे दाटे सगळा आपला जुना जाणता लोके सगळं असं मला नेचर माहिती. मी जे तोंड मा पोट माझे आहे ते तोंड माईन, तोंड माझे आहे ते शब्द वाटी बाहेर पडेल, पण पोट माई एक, डोका माई एक आणि याना माई एक असा कार्यक्रम आपला नाही. मग जनताला विनंती, जर कार्यकर्ताले ताकद दिशात ते तो नेता बनी आणि कार्यकर्ता हा कुठे बी उपलब्ध होईल, कुठे पण.
जर काही काम राही ना तुम्ही सांगा आणि मुंबईला आहे, दिल्लीला आहे, कुठे आहे काय. पाच वर्ष मा जास्त तर नाही सांगस, एक हप्ता मग एक गावले भेट पक्की रास म्हणे. असं ते आपला पट्टा त्या रात दिन नाची एक दिन भेटा यावं नाही कसं कधी निघणो ते आम्हाला लगून ते रोज नी फेरी. मला माहिती समस्या काय काय आहेत आपल्या गटने, तो विषय तो पुढला आहे.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.